नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता
मित्रांनो आता तेजस सुद्धा आलेला आहे. तर आता आम्ही चाललो दोघ जण आहो पहिले, मग मंत्याला जाव देसाईला चालले आहो. आता फटाफट आपण जाऊया. पहिले तर गाडी पेट्रोल टाकू, तर मग जाऊ. आता पेट्रोल टाकायला चालले आहो. चला आता मी तुम्हाला जरा पुढे गेल्यावरती भेटतो कुठं तरी. चला आता आपण जाऊया. मित्रांनो आता आम्ही पेट्रोल टाकून निघलेलो आहो. आता मंथनला घ्यायला जाऊ डायरेक्ट आता कोल्यावर. मग तिच्या देसाला मावशीच्या इथं गणपती बाप्पाच्या मूर्ती आहे त्या म्हणजे जरा बघू आम्ही. तेजा ना बी बुकिंग करायची आहे, बुकिंग करून घ्या आम्ही एक मूर्ती. तर आता बघू, चला चालले आम्ही. रस्त्यान खड्डा खड्ड्यान रस्ते काही समजत नाही इथे. आमच्या इकडे असं आहे सध्या वातावरण. मित्रांनो आता मंथन संते सुद्धा आलेले आहे. संतींचे खंते भाई बघा ना, काय ब्रँडेड ब्रँड माणूस झोपनशा उठून आले, त्याला झोपनशा उठवले आम्ही. अरे थांब रे, चालत का गाडी? <laughs> लिचकुरा बस मुखात माग गाडी चालवायला आले तर.
अरे काय मी चालू शकतो यार, हलक्यान येते म्हणा.
चल बस. आता जाता आम्ही देसाला जातो आता.
ती बी बाद झाली. ते आम्ही निकाल ट्रक जिंकला. ट्रकच्या मध्ये आणली मी गाडी तरी ठोकली नाही.
उरोता ग
ये तो लेटेस्ट न्यूज है.
खरंच ग, तिथं बघचाल कसला मोठा ऍक्सिडेंट झाले. या यांनी व्हिडिओ नाही करली लोणच्या.
डायरेक्ट आतमध्ये लोटले त्याला ट्रकीला.
तर चला आता आम्ही जात आहोत देसाला.
मी मम्मी चालवता गाडी.
मित्रांनो आता आम्ही इथे देसाईला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर प्रकारच्या अशा मूर्त्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, सर्व प्रकारच्या मूर्त्या आहेत तिथं.
मला
तो तनुला फास्ट दिमाग आहे, त्याला आता सोडवायला दिले. काय भाई दिमाग आहे माणूस, या या बाबतीत रास दिमाग आहे त्याला.
मला जास्ती
साधा काम नाही या बाबतीत त्याचा. चल हा बोल. जास्त टाइम लागला नाही, अजून तीस सेकंद झाले.
म्हणत्या यो जे सोरोला सोरोशील
दे आता मी सोडवतो. चला घरा. तुम्ही घेऊन चला घरा.
सर आपण यावं. मित्रांनो आता या गाडी होता आम्ही तिघ जण जाऊ, एक गाडी पुढे गेले, आता आम्ही चौघ जण चाललो खारी आहे त्यांच्या. नाही म्हणते बरोबर ना, म्हणते भाई बरोबर बोललो म्हणजे सगळं बरोबर.
Welcome back to my channel.
हा guys, welcome back to my channel. I hope you are health is best.
Welcome to my guy आयला मेरी जानो.
हे म्हणता भाईला एक जण जा तुझ्या गाडीवर. बघ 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 कुठच्या ढकते रस्ता बघा गाईज.
हसती रे.
तो बी हेवी रायडर तो बघ, तो बी नाही ऐकणार.
ए, ए. आता आता ब्लॉग चालला पाहिजे. चालू आहे ना.
तो बघ, तो बी रायडरच, तो बी ऐकणार नाही.
आई जाऊ दे. ए तू दोन्ही हात लाव तुला.
रायडर म्हणतात संते. अरे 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 जातील तिथं सारखीच रही, सुधारणार नाही.
तीच झाली माझ्या.
धूम चाले म्हणतात संते की धूम चाले.
मेली मेलीला हवीसा.
ओ ए आरती घे ना.
मी इथं लय आंधी लिहिला ते चिमण बिमन पकडाला.
अरे यो थोपत नाही भाई, डेंजर रायडर तनू रायडर. ए मधल्या पूल झाला डायरेक्ट.
नशीब याच्यात.
हे असते रे.
ये, ये, जा.
थांब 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 म्हणते.
माझी बँडी.
स्पेशल मंथन रायडर is Desai गाव खाडी. चल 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 चल. मित्रांनो आता आम्ही आगासन मध्ये एंटर झालेलो आहोत.
अरे अरे थांब इथं माझी तर नाही मासा पकडायला.
आगासन गावामध्ये एंटर झालेलो आहे आम्ही. गाव बोलायचं की सिटी बोलायचं आपल्याला काही माहित नाही, आता जाऊ दे.
अरे आधी किती अर्धा गाव. ए राडची खत चालू करशील.
अरे यो आखरी डिग्री का जरा सुधीन चालव ना गाडी.
अरे तू द्यायला खड्डे तू माझी खड्डे न्याव गाडी आहे.
अरे तीन हा टाक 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 त्या नको जीव द्या.
न्याव न्याव खिडकाळी.
अरे बापाचा एकुलता एक नाही आहेस, तुझा भाऊ तुझा हिस्सा झेल. अरे जाशील. अरे तो बघ, अरे चिकाल म्हणत्या एरियात डगरा नाही. सांगल कोण आता या काजूला.
इथं कुठं काय रे चालतात
तिथं रुपत बघ त्याचा पाय चानिया.
तिथं बी
हा ए टाक म्हणत्या पाय. तो बघ ती बघ माकली बघ चप्पल तिथं.
बाबा हो, इथं बी मारा तो का
तो तिकडे मामा मास पकडत नाही.
मामा भेटला काय?
नाही भेटलं एक बी नाही.
याला खरं इथं मरणा फिक्स आहे ज्याच्या.
अरे हसती जाशील बिशील खालती.
मारणं फिक्स.
तर मित्रांनो, आता आम्ही त्या ठिकाणच्या गेलो, काही तेवढा खास नव्हता. आता दुसऱ्या ठिकाणी चालले आहो. तर मी बसले आता तनुच्या गाडीवर. त्याला सांगला बरं तू ये, तुलाही हेवी रायडर आहेस, गाडी चालवतात नाही त्याला. आता चालल्या दुसऱ्या ठिकाणी. येल्या तेव्हा ते मागं येल्यानच. तर चला जाऊ. तर मित्रांनो, आता आम्ही तिच्या देशाच्या दुसऱ्या खाडीवर चाललेलो आहोत. आता ते बघा, ते दोघ जण नमिनी तनुले घेतलेली गाडी चालवायला. तर आता आम्ही चालले आहोत, पोहोचू जरा एक पाच एक मिनिटाचा रस्ता असेल. आता किती मिनिटाचा आहे? ए तीन चार मिनिट लागतील भाई, बोलला काहीतरी सामसूम भाई आमचा.
लागतील तीन चार मिनिट लागतील.
चालले आता. तर मित्रांनो, आता आम्ही इथे आलेलो आहोत. होरे आहे म्हणत्या, तुझी होरी कडची आहे? ठीक आहे म्हणत्या, पारला ना पारला मी व्हिडिओ टाकी ना तुझी.
काय म्हणतो?
गेल्या फेरीस तर तू पारलेला का रुपत का पाय काजू
पल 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 पल. हो बाजू.
काजू वचल बाजू.
ये बाबा मला बी वाजा थांब ना जाती तुला काय जातील रुपशील ती घेली ना असा त्याला पकडून ठेव.
अरे नाही चल,
अरे लाव
मी कसा रुपन रे चंदिया. आ मी बी डेन
जाऊ दे आज आमलेट नाही बनवूंगा.
मा काजू कतरी ग
येईल का आमलेट? गेल्या हो यार,
द्याव का ढकलून?
गेल्या लागलं ना
नाही जाणार, बनलेली आहे. लगे असं खेचशील ना.
त्याने घेतली तर बघा ना
मी तर पहिल्या वारती जाण जा, कुठं जायचा तिकडं म्हणते रविवारी जायचा, या रविवारी मलंगगडला.
अरे दगड फेकून मारीन मी तुला.
गेल्या वेळेस बोलवलेला गाडीच नव्हती चालू होती, जसा घरा गेले तसा. ए म्हणत्या आमची काही गलती गलती नाही, तेजानी फोन उचलला आता.
युटर्न मार, युटर्न मार. अरे टाकीच वाटणार.
ए मी मी याचा बोललो नाही, तेजानी तुझा फोन नाही उचलला, त्याला मी काय करू?
युटर्न मार, युटर्न मार, युटर्न.
बघ का ती मस्ती, बघ बघ का ती मस्ती. काही गाणं चाललं का? अरे म्हणत्या पारशील नको अक माझा फुकाटचा लागल बिगल. म्हणत्या शरद घेते का पावाची? पावाची शरद ए असती ना. अरे ती चप्पल नाही रे टिकली याची.
म्हणत्या परला ना परला मी उचलाला बी येणार नाही. <laughs> या बाई इच्छा असं हात बी नाही देणार. तर मित्रांनो तुम्ही इकडं बघू शकता मागं आता आम्ही कुठे चाललो, केलेल्या आणि तिथेशीनच चाललो. रा चिकट रास नाही खरं किंवा चिकट रास पराची भीती तर वाटत की आता जायचं आहे, मग बोलला तर जायचं जायलाच लागेल. कुत्रा बित्रा नाही ना जावला? आवरा गम्मती गेली असा बसले काय लक्की का बोलतो फोन नाही उचली.
आला भिकारी. पैसे घेतले याच्याला फोन उचलले यायला चार फोन केले.
लक्की एक मी
याचा भिकारी भिकारी
टिकली यार बाटली.
पैसे
टॅलेंटेड ए म्हणत्या खालती बिलती जाशील हो. हेला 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 सावकाश हेला. आता दुसरे इकडे जाऊ, म्हणजे तिकडे जाऊ घरा, मग तिथून मंदिरात जाऊ खिडकालीला, न मग मोलला ए असती ना. मित्रांनो आता इथे पहिल्या मावशी इथं आता इथून आम्ही चाललो खिडकालीला मंदिरावरती. तर तुम्हाला बाप्पाच्या जर मूर्त्या पाहिजे असतील तर तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करा, मी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देतो, नाहीतर मला डी एम करा. की सध्या तर बुकिंग बंद केले, ते श्रावण महिना चालू झाला की बुकिंग बंद होतात, तर आता बुकिंग बंद आहेत. आता नेक्स्ट इयर बोला किंवा पुढच्या गणपतीला हा डिस्काउंट बी भेटेल ना, टेन्शन कायला येतं.
डिस्काउंट डिस्काउंट
तर तुम्हाला पाहिजे असतील तर बिंदास कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आता इथेशी मंदिरावरती आलेलो, आता आतमध्ये जातो, दर्शन घेऊ आतमध्ये. लाव लाव भायाला फोन लाव, भायाला फोन लावला घेतला आता इथेशी. तर चला आता आपण दर्शन करून घेऊया. तर मित्रांनो आता आमचा इथेशी पाया पडून झालेला आहे. आता इथेशी जरा बसू न मग मॉलला जाऊ. मंथन संते काय म्हणणं आहे तुझा? बावीस पावशे आला नाही
मार
मारो यो भाईने लावली गेम.
एलियन बावीस पावशे एलियन
कुठे मी जाओ ते गेम सुटायची नाही त्याची.
तू म्हणा
हा हाय बघ काय ग्लेशियर चमकतं बघा गाईज, चमकतं बघा कशी ग्लेशियर.
गरीबो
भाई के पास पहले ही हमारे, देखो कैसा चमक रहा है ग्लेशियर.
लरला असेल भावे.
अरे माझे कम्फर्टेबल वाटला पाहिजे.
तर मित्रांनो आता आम्ही इथून मंदिरावरून निघले, आता मॉलला जाऊ.
तुमचं कसं
चला आता आपण डायरेक्ट मॉल मध्ये भेटू.
आता मी बसायला गेलो ना, इथं लागते. चालू एक्सपेरिया मॉल मध्ये पार्किंग मध्ये आणि
हा मंथन संध्या is Khatri rider.
या धूम धूम
ही बघू शकता, ही मंथनच्या लग्नाला मी स्पॉन्सर करणार आहोत डेकोरेशन साठी.
लगीन तुम्ही मला मोराल
<laughs> अरे डेकोरेशन साठी ना
शेकू घे, शेकू का बोल शेकू.
म्हणत्या म्हणत्या शेठ मंथन शेठ भाई घराच्या वर्षा डायरेक्ट ब्रिज चालले, ब्रिज रोडा ब्रिज रास पैसे येणार. <laughs> दोन दोन अडीच अडीच हजाराच्या नायकीच्या चपली गेल तर साधा काम आहे ग ना गरीब संत.
वीस खायला पैसे नाही दे
मी द्याव द्याव वीस खायला पैसे. चल वरती वीसच घेऊन येतो वीस.
मॅगडी गावचा जाऊन दे वीस ना दोघांपासून गरीब मी आहो.
चल शेठ माणसा ये चल.
चल
यांनी बो म्हणले काय जशा प्रकारे प्रकारे वाघांची एक्सप्रिया मॉलमध्ये एंट्री झालेली आहे.
काल तो तो क्यूला तो ही पॅन कितीची माहिती?
वाघ आता डायरेक्ट चराला चालल्यान. श्रावण म्हणून हे दोन वाघ आहेत ना ते जरा भाजी खातात.
चारशे रुपयाची.
यो वाघ आधी पाशात भाजी खाणार आहे. हे दोन्ही वाघ श्रावण चालू म्हणून भाजी खातील. नाही याला नाही, यो निर्लज्ज माणूस आहे, याला श्रावण बिवून काहीच नाही.
मी मी श्रावण लाख लाख सोडले बिला तिथं बसत
<laughs> याला श्रावण बिवून काही नाही. याला आता केएफसी ला पाठवला तर यो जल तिथं जल कुठून, त्याच्या रंग जास्त पैसेच नाही. बरोबर ना?
नाही पैसे आहेत पण जाऊन द्या, गरीब आहो.
पैसे आता आम्ही बी येल्या ना म्हणून तर आमच्या दोरीला झाले. तुम्ही इथं बघू शकता आता आपल्याला मॉल मध्ये आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे. बरं आहे ना, एकदम मजेत ना?
हो एकदम.
असं
नाही नाही काय खात ना बघा भाऊ किती दिलदार आहे.
बस चला
म्हणजे त्याला एक सबस्क्राईब केले तर म्हणजे एक मॅक आलू टिक्कीच खावतो, जास्त काही नाही खावी. बघा इतका लो बजेट युट्यूबर आहे.
गरीब. मित्रांनो तर मित्रांनो आता आम्ही तिथून मागवलेला आहे. तो आता खाव इथून वरती आहो, स्कायडेक मध्ये आहो. तो आता खाव ना मग घरी जाऊ, बघू काही झाला तर मग तुम्हाला दाखवीनच ब्लॉग मध्ये.
हे बागू मानतात. अरे
तर चला आता आपण डायरेक्ट खाल्यावर भेटू, खाल्यावर भेटतो आता डायरेक्ट.
अरे कॅमेरा खाली वरती कर.
ते म्हणत्या तर गाई तिथे म्हणत्याला सोडलेला आहे. आता आम्ही बी घरच्या घरात आता मॉल मधल्या निघले आहो. हा आलास आलास आता चला घरच्या घरी जातो. हा हा जा मगच घरा जा. चला आता आम्ही बी जातो घरच्या घरी, तुम्हाला आता नंतर भेटतो.